हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ ही एका सर्व चांगल्या उद्देशाने महाराष्ट्रातील हजारो लिंगायत समाजातील 18 पगड पोटजातींना एकत्र घेऊन आम्ही हजारो लिंगायत बांधव एकत्रितपणे निघालो. या यात्रेचं ठिकठिकाणी चांगल्या पद्धतीने स्वागत होत असून विविध समाजातील घटकांनी पण या यात्रेचे स्वागत केलेले आहे. लिंगायत समाज संघटित करणे, लिंगायत समाजातील नेतृत्व बळकट करणे व मला राज्यसभा खासदारकी जी मिळाली आहे त्यामुळे माझ्या पक्षश्रेष्ठींचे आभार मानणं, या निमित्ताने माझ्या समाजातील सर्व मंडळींच्या सर्व समस्यांचं निवारण करणं, आम्ही एक टीम म्हणून हिंदू वीरशैव लिंगायत मंचाची सर्व मंडळी महाराष्ट्रामधल्या 20 जिल्ह्यामधून आम्ही प्रवास करीत जात आहोत. जवळपास 60 विधानसभांना स्पर्श करणारी ज्या ज्या भागामध्ये लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावरती आहे त्या समाजातील सर्व लिंगायत बांधवांचं, बंधू भगिनींच्या समस्या निवारण करणे, त्यांच्यासोबत संवाद करणे, त्यांच्या समस्यांच्या संदर्भात समन्वय करून शासनाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवणे, अशा प्रकारच्या अनेक विषयांना हात घालत आपण बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिल्याबद्दल माननीय देवेंद्र फडणवीसांचे आभार मानणे, लिंगायत समाजातील सर्व पोटजातींना एकत्र जसं आपण करणार त्या पद्धतीने त्यांच्या आरक्षणाचा विषय पण शासन दरबारी सोडविणे, शिक्षणाच्या संदर्भात गोरगरीब मुला-मुलींच्या साठी निवासी वसतिगृह मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, नांदेड अशा ठिकाणी ही निवासी मोफत शैक्षणिक संकुल उभारणे व त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुला-मुलींना, गोरगरीब समाजातील मुला-मुलींना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणे व सगळा समाज एकत्र करून याचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण आमच्या यात्रेला आशीर्वाद देण्याकरता मंगळवेढा येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे, जेणेकरून महाराष्ट्रातला 1.5 कोटी संख्या असलेला लिंगायत समाज एकत्रित येऊन एका दिशेने राष्ट्रभक्तीचा संस्कार घेऊन पुढे जाईल व ही यात्रा संपल्यानंतर महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजासाठी विविध प्रकारच्या योजना, उपक्रम सुरू करण्याचा देखील आमच्या सगळ्या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या सर्व लिंगायत तरुणांनी एक निश्चय केलेला आहे. आपण या यात्रेला आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे आमचे ब्रीदवाक्य आहे आणि लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे ही आमची धारणा आहे. त्यामुळे लिंगायत धर्म मागणारे आम्ही नाहीत. आम्ही लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे असे मानणारे संपूर्ण विचारसरणी आहे. त्याच दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या सर्व लिंगायत बांधवांनी हिंदू धर्माचा अभिमान बाळगून या यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने सर्व लिंगायत समाज महाराष्ट्रातून एकवटलेला आहे व हिंदुत्वाची पताका खांद्यावर घेऊन सर्व लिंगायत बांधव एका दिशेने निघालेले आहेत.
साहेब, वीरशैव समाजाचं वेगळं विकास महामंडळ होतं अशी मागणी केली होती, पण ते अद्याप होत नाही. ते एकत्रच असल्यामुळे त्यांना कोणता याचा लाभ मिळत नाही. त्याबद्दल आपल्याला काय सांगा?
वीरशैव लिंगायत समाजाचं या महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ ऑलरेडी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या सरकारने त्याची घोषणा पण केलेली आहे. त्याला 50 कोटी रुपये पण दिलेले आहेत आणि त्यामधून 5 कोटी रुपयाचा खर्च पण झालेला आहे. पण याच्यामध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळे म्हणजे जनतेमध्ये वीरशैव लिंगायत समाजातील युवकांना त्याचं प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या महामंडळाच्या माध्यमातून मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील आम्ही हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या माध्यमातून सगळ्या समाज बांधवांमध्ये करीत आहोत. समता, बंधुता आणि जाती जातीमधला विष जे कालवण्याचा जे लोक प्रयत्न करत आहात ती प्रयत्न हाणून पाडण्याचा व त्या पद्धतीने सगळीकडे जातीय तेढ निर्माण करण्याचा जे काही प्रयत्न करीत आहेत ती जातीय तेढ मिटवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेचा स्वागत मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, माळी समाज, कैकाडी समाज, सर्व समाजातील नवयुवक तरुणांनी, आमच्या मागासवर्गीय समाजातील नवयुवक तरुणांनी या यात्रेचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळे एक चांगला समरसतेचा संदेश व हिंदुत्वाचा संदेश घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहोत. त्यामुळे जाती जातीमधलं जे काही विष पसरवण्याचं जे काम जी काही देशविघातक शक्ती करीत आहेत त्यांना ही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा ही त्याचंच एक उत्तर आहे.
साहेब, मराठा आरक्षणाबद्दल आपलं काय सांगा?
मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची भूमिका आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला देखील आरक्षण मिळावे, त्याच पद्धतीने न्यायालयाच्या चौकटीत टिकणारे ओबीसींना आरक्षण मिळावे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी आमची भूमिका आहे.
धनगर समाजाचं पंढरपूरमध्ये आरक्षण उपोषण चालू आहे, त्याला मुख्यमंत्र्यांनीच भेट याचं समज करावं असं म्हणणं आहे, पण आपले मंत्री भेटतात, तर मंत्र्यांचे आता काल चंद्रकांत दादा भेटायला गेले, त्यांना नकार दिलेला आहे. मंत्र्यांनी भेटू नये, मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी आमच्याशी बैठकीला यावं, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
या संपूर्ण आरक्षणाच्या संदर्भातला विषय हा न्यायालयाच्या समोर असल्यामुळे या विषयावरती भाष्य करणं हे माझ्यासाठी योग्य होणार नाही, कारण मी संवैधानिक पदावर आहे. परंतु ज्या ज्या समाजाने आरक्षण मागितलेलं असेल त्यांना कायद्याच्या चौकटीत राहून, न्यायालयाच्या कक्षेच्या अधीन राहून त्यांना आरक्षण मिळले पाहिजे, अशा पद्धतीने आमची सर्वांची भूमिका आहे.